रोल सर, आप यहाँ पे आए, क्या आपने बातचीत के अधिकारियों से क्या मालूमात ली?
यह जो डोंबिवली में इंडस्ट्रियल एरिया में जो एक्सीडेंट हुआ है, यह हमने देखा है। इसमें बड़ी कैजुअलिटी हुई, रिकॉर्डेड 8 थी लेकिन और वो बढ़ गई है। इसके लिए जिम्मेदार सरकार है। सरकार का जो औद्योगिक सुरक्षा विभाग है, जिसको डिश कहा जाता है, वो है। हम सरकार को बार बार डिमांड कर रहे हैं कि रिएक्टर के बारे में कुछ सरकार की पॉलिसी होना चाहिए, वो पॉलिसी सरकार की नहीं। और सब में बड़ी बात, इस इंडस्ट्रियल एरिया में <clears throat> 5 industry ऐसी है कि जिसका केमिकल आदमियों के लिए खतरनाक है। इसके लिए ये इंडस्ट्री यहाँ से शिफ्ट करने की ज़रूरत है। इसके बारे में उद्धव जी की सरकार थी, उस वक्त उद्धव जी ने कुछ निर्णय लिए थे। दुर्दैव से हमारी सरकार नहीं रही, जो नई सरकार आई गद्दारों की, इन्होंने इसके बारे में कोई भी कदम उठाया नहीं है। और ऐसा मैं समझता हूँ कि डिश डिपार्टमेंट, यहाँ का मैनेजमेंट और सरकार ये एक्सीडेंट को जिम्मेदार है।
त्याला परवानगीच नव्हती आणि कोणत्याही त्या संदर्भातली माहिती ही प्रशासनाकडे नव्हती. म्हणजे इतके वर्ष या ठिकाणी कंपनी होती जी अनधिकृतपणे सुरू होती, तरी देखील त्याच्यावर कोणत्याही प्रकारे इतक्या वर्ष कारवाई झाली नाही. अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे की नाही?
झालाच पाहिजे. मी पुन्हा वारंवार सांगतो, आपल्याला ते टेक्निकल लक्षात येतं नाही, मला माहीत नाही. जर रिॲक्टरचं धोरण असलं तर प्रत्येक रिॲक्टर कुठून खरेदी केलं जातं, कधी खरेदी केलं जातं, कुठं लावलं जातं याची नोंद होऊ शकते. आता याच्याविषयी सुस्पष्ट धोरण नसल्यामुळं कोण रिॲक्टर उचलतो आणि कोण कुठे लावतो याचा कोणताही हिशोब सरकारकडे नसतो.
हिंदीमध्ये, हिंदी.
ते कारवाई केली जाते. अद्याप आपण जर बघितलं तर अधिकाऱ्यांवर कुठेही कारवाई केलेली दिसत नाहीये. हे काय सांगाल याबद्दल?
बिलकुल करायला भाग पडू, कारण अधिकारी सुद्धा, कारण औद्योगिक सुरक्षा विभागाने दर महिन्याला इथं पाहणी केली पाहिजे, तपासणी केली पाहिजे, रिपोर्ट सादर केले पाहिजे. परंतु त्या जो डिश डिपार्टमेंट आहे गव्हर्नमेंटचा, industrial security department of industrial security, हा जो Maharashtra सरकारचा विभाग आहे कामगार खात्याच्या, हा नुसता कागदावरचा विभाग राहिला. यांना फॅक्टरीचे लोक गेटच्या आतमध्ये सुद्धा येऊ देत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. मला वाटतं एक तर ते खातं मजबूत केलं पाहिजे किंवा ते खातंच नसलं पाहिजे, दोन्हीपैकी एक गोष्ट सरकारला करावं लागेल.
तर या ठिकाणी जो
नंतर विधान परिषद असेल किंवा विधानसभा असेल, अधिवेशन दरम्यान हा मुद्दा उपस्थित केला जातो.
100% उचलणार, कारण एवढ्या जणांचा बळी गेला हा मुद्दा 100% उचलला जाणार, सरकारला याचा जाब विचारला जाणार.
त्या MIDC परिसरामध्ये आपण पाहिलं स्वतंत्र यंत्रणा नाही आहेत आणि पालिकेचे मागवले जातात, तेही येण्यासाठी वेळ लागतो.
हे बघ, खरं तर ही जबाबदारी या MIDCची आहे, हा अधिकृत MIDCचा परिसर आहे. पालिकेची सेकंडरी जबाबदारी इथे, फर्स्ट जबाबदारी काय पालिकेची नसते. ठीक आहे, पालिका काम करत असते, सगळीकडच्याच पालिका अशा पद्धतीने काम करत असते, पण पहिली जबाबदारी या भागाच्या MIDCची असते. स्वतःच्या भागाची, स्वतःच्या एरियातल्या सगळ्या फॅक्टरीचं संरक्षण करणं, फायर असेल, अन्य इक्विपमेंट असेल, ही जबाबदारी MIDCचीच असते.
हिंदी.
सर, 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 या ठिकाणी जो बॉयलर होता त्याला परवानगी
सर, आपण जर बघितलं तर आपण गुन्हा दाखल होतो मात्र
केवळ गुन्हा तर दाखल झाला असेल, नाहीतर होईल. सदोष मनुष्यवधाचा दाखल करावा लागेल, फॅक्टरीच्या मॅनेजमेंटला कारवाई करावी लागेल, अटक करावं लागेल, औद्योगिक सुरक्षा विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी लागेल, कामगार विभागाच्या अधिकाऱ्यांची चौकशी करावी लागेल. एवढ्या चौकशा याच्या कार्यक्षेत्रात येतात. याच्यात फक्त पर्यावरण विभागाचा सुद्धा याच्यामध्ये रोल आहे. या सगळ्या विभागाला इथं मला असं वाटतं सगळ्या विभागाची चौकशी करावी लागेल आणि सरकारला ही चौकशी करायला आम्ही भाग पाडू.
साहेब, हा मुद्दा झाला.
सर, MIDC
वर्षामध्ये मोठमोठे स्फोट झाले, अनेक जीवितहानी झालेली आहेत. तर 2016चा स्फोट झाल्यानंतर त्यांनी असं म्हटलं होतं की हा फेज जो आहे हा रेसिडेन्शियल झोन जो आहे फार जवळ आलेला आहे, तो इथून शिफ्ट करणार आहोत आम्ही, तशी घोषणा केली होती. तसं काही पत्र देखील त्यांनी जारी केलं होतं. नंतर पुढे काही कारवाई झाली नाही.
मी तेच सांगतो की उद्धवजी ठाकरे त्याच्यानंतर उद्धवजींनी या भागात बैठक घेतलेली होती, पूर्ण उद्योजकांची, या भागातल्या सगळ्या इंडस्ट्रियलिस्टची, आणि स्पेसिफिक सगळा इंडस्ट्रियल एरिया तर शिफ्ट करणं अवघड आहे, परंतु ज्या 5 कंपन्या इथल्या या सगळ्यात आधी इथून शिफ्ट केल्या पाहिजे, इथून बंद केल्या पाहिजे हे ठरवलेलं होतं. दुर्दैवानं आमचं सरकार गेलं, आताच एक गद्दारांचं सरकार आलं, या सरकारने याच्यावर कोणतेही पावलं उचललेले नाही. मला वाटतं या उद्योजकांना पाठिंबा देण्याचंच काम हे सरकार करतं. अशा प्रकारे अनधिकृत उद्योग चालवणाऱ्यांनाच सपोर्ट करण्याचं काम हे सरकार करतं, अशा प्रकारची शंका आमच्या मनात आहे.
साहेब, अशा रोल सर, आप यहाँ पे आए, क्या आपने बातचीत के अधिकारियों से क्या मालूमात ली?
सर, दोषी
यह जो डोंबिवली में इंडस्ट्रियल एरिया में जो एक्सीडेंट हुआ है, यह हमने देखा है, इसमें बड़ी कैजुअलिटी हुई, रिकॉर्डेड 8 थी लेकिन और वो बढ़ गई है.
आवाज काढ ना एकदम.
इसके लिए जिम्मेदार सरकार है. सरकार का जो औद्योगिक सुरक्षा विभाग है, जिसको डिश कहा जाता है, वो है. हम सरकार को बार बार डिमांड कर रहे हैं कि रिएक्टर के बारे में कुछ सरकार की पॉलिसी होना चाहिए, वो पॉलिसी सरकार की नहीं. और सब में बड़ी बात, इस इंडस्ट्रियल एरिया में <clears throat> 5 industry ऐसी है कि जिसका केमिकल आदमियों के लिए खतरनाक है, इसके लिए ये इंडस्ट्री यहाँ से शिफ्ट करने की ज़रूरत है. इसके बारे में उद्धव जी की सरकार थी, उस वक्त उद्धव जी ने कुछ निर्णय लिए थे. दुर्दैव से हमारी सरकार नहीं रही, जो नई सरकार आई गद्दारों की, इन्होंने इसके बारे में कोई भी कदम उठाया नहीं है. और ऐसा मैं समझता हूँ कि डिश डिपार्टमेंट, यहाँ का मैनेजमेंट और सरकार ये एक्सीडेंट को जिम्मेदार है.
प्रशासन फक्त तात्पुरती कारवाई करते, पुढे काही करत नाहीये. त्यामुळे एक आपण विरोधी पक्षनेते आहात, हा आवाज आपण विधान परिषदेत उठवणार आहे का आणि ठोस कारवाई याच्यावर होईल का?
हे पण मागच्या वर्षभरात मी सांगतो, जिंदालच्या कंपनी नाशिकला स्फोट झालेला, बोईसरला स्फोट झालेला, त्याच्यानंतर रायगडमध्ये स्फोट झालेला, इथं स्फोट झालेला, संभाजीनगरला स्फोट झाला, नागपूरला झालेला, हे सगळे स्फोट मेजॉरिटीनं रिॲक्टरचे स्फोट आहे. आपल्याला मी एक आपल्या नजरेत आणू शकतो, बॉयलरच्या विषयी धोरण आहे, रिॲक्टरच्या विषयीचं कोणतंच धोरण नाही. आम्ही वारंवार ही मागणी केली की रिॲक्टर विषयीचं धोरण असावं, कारण अशा छोट्या छोट्या फॅक्टरीज काय करतात, मोठ्या फॅक्टरीनं विकलेलं डिसमेंटल केलेले रिॲक्टर्स अशा छोट्या छोट्या फॅक्टरीज वापरत असतात, ते चूक आहे. आणि म्हणून वारंवार माझी तरी मागणी राहिली की रिॲक्टर विषयी जसं बॉयलर विषयीचं धोरण आहे तसं रिॲक्टर विषयीचं धोरण असण्याची आवश्यकता आहे. हे रिॲक्टर का फुटतात? कारण हे जुने, हे महागडे असतात रिॲक्टर. छोट्या कंपन्यांना हे खरेदी करणं सुद्धा अवघड असतं. मग मोठ्या कंपनीनं डिसमेंटल केलेले, फेकून दिलेले अशा पद्धतीने रिॲक्टर ह्या कंपन्या वापरतात आणि त्याच्यामुळे स्फोट होतात.
साहेब, सुभाष काय सांगाल एकंदरीत?
थांब ना, धक्का नको ना मारू. हो ना.
सर, घटनास्थळी आपण आलेले आहात, काय दिसलंय तुमच्या पाहणीमध्ये, काय तुम्हाला त्रुटी जाणवते, काय सांगाल?
ते नाही, खाली घ्या थोडं.
ते पण इथं बघितलं लक्षात येतं की जी इथलं यांचं जे डिश डिपार्टमेंट असतं गव्हर्नमेंटचं, औद्योगिक सुरक्षा करणारं, कुठंच काही दिसत नाही यात.
मला मिळत नाही इकडे काय वन साइड थोडं तर तिकडे सरकलत ना
हे ताबडतोब क्लिअर होतं. कारण हा जो एरिया जर बघितला, अशा रेसिडेन्शियल दाटीवाटीच्या एरियामध्ये विषारी केमिकल्स असणाऱ्या फॅक्टरीज चालणं हाच मोठा Crime आहे.
तर बूम वरती घ्या झी.
आणि इथे भले 10 कामगार असेल, प्रत्येक कामगाराच्या ठिकाणी रिॲक्टर जिथं आहे तिथं टेक्निकल माणूस असलाच पाहिजे अशा प्रकारचा नियम आहे. इथं कोणताही टेक्निकल माणूस दिसत नाही, कारण रिॲक्टर हँडल करणं काही साध्या कामगाराचं काम नाही आहे, तो करूच शकत नाही, त्याचं काही ड्युटी पण नाही, तो करू पण शकत नाही, त्याच्यावर ती अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. कारण रिॲक्टरचा स्फोट ज्यावेळेस होतो ज्यावेळेस टेम्परेचरमध्ये वेगवेगळ्या केमिकलचं प्रमाण जे आवश्यक आहे ते व्यस्त अव्यस्त होतं, त्यावेळेस रिॲक्टरचा स्फोट होत असतो.
झी वरती घ्या ना, ऑडिओ येतोय मनोज सर. बूम वरती ऑडिओ येतोय.
आणि म्हणून अशा ठिकाणी हा स्फोट झाला, याला जबाबदार पूर्णपणे इथले फॅक्टरीचं मॅनेजमेंट आहे आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचं दुर्लक्ष या विभागाकडे हे आहे. हा झाला एक भाग. दुसरा भाग, माझ्या माहितीप्रमाणे 2.5 वर्षापूर्वी उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना या भागात बैठक झाली होती. या भागात अशा पद्धतीनं जवळपास 450 फॅक्टरीज आहे, त्यातल्या 5 फॅक्टरी ज्या विषारी केमिकलच्या आहेत या इंडस्ट्रियल एरियाच्या बाहेर शिफ्ट करण्याचा आदेश झालेला आहे. काल ऐकलं काही जण, काल Maharashtra चे मुख्यमंत्री इथं येऊन गेले, त्यांनी सांगितलं की आम्ही अंबरनाथ आहोत, परंतु हा निर्णय 2 वर्षापूर्वी झाला. हे आल्यानंतर याच्यावर एक पाऊलही पुढं उचललं गेलेलं नाही. या ॲक्सिडेंटची वाट बघत होते का? एवढ्या 7-8 जणांचा बळीची वाट आपण बघत होतो, कारण हा ॲक्सिडेंट या इंडस्ट्रियल एरियातला पहिला नाही. माझ्या माहितीप्रमाणे मागच्या 2016-17 पासून 5वा 6वा हा ॲक्सिडेंट आहे.
बूम कधी घेणार भाई? तुझा बूम वरती घेणार.
अनेक लोकांचे बळी जातात आणि याला सर्वस्वी जसं इथली ही फॅक्टरीचे मालक जशी जबाबदारी तसं या इथले उद्योग विभाग जबाबदार आहे, प्रशासन जबाबदार आहे आणि सरकारसुद्धा जबाबदार आहे.
सर.
तर आपण जर बघितलं तर.